नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पल्लवी चिंचवडे आपल्या सगळ्यांचं ऑर्गॅनिक कट्ट्यावर मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावरती सेंद्रिय पद्धतीने ड्रॅगन फ्रुट या फळबागेचं व्यवस्थापन कसं करायचं हे पाहणार आहोत. ड्रॅगन फ्रुट ही जंगली कॅक्टस या वर्गातील प्रजाती आहे. ही प्रजाती प्रामुख्याने मध्य आणि दक्षिण अमेरिकेमध्ये घेतली जाते. जगभरातील अनेक देशांमध्ये ड्रॅगन फ्रूटचं उत्पादन घेतलं जातं. आरोग्यासाठी उत्तमदायी असणाऱ्या या ड्रॅगन फ्रूटच्या उत्पादनामध्ये आणि निर्यातीमध्ये व्हिएतनाम देश हा अग्रेसर आहे. भारतामध्ये देखील अलीकडे मोठ्या प्रमाणावर ड्रॅगन फ्रूटची लागवड केली जाते. तर आज आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावरती ह्या ड्रॅगन फ्रूटच्या लागवडीसाठी, फळबागेच्या व्यवस्थापनासाठी जमीन कशी असावी, हवामान कसं असावं, फळबागेचं व्यवस्थापन कसं करावं याबद्दल जाणून घेण्यासाठी आज आपण आलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा या तालुक्यामध्ये. या तालुक्यामधील महेश गव्हाणे यांच्याकडनं जाणून घेणार आहोत ड्रॅगन फ्रूटचं व्यवस्थापन कसं करायचं ते. तर चला पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, महेश गव्हाणे सर आपल्या सोबत आहे, तर त्यांची ओळख करून घ्या. तर सर, आपली ओळख शेतकरी बांधवांना करून द्या.
नमस्कार, माझं नाव महेश राजेंद्र गव्हाणे, राहणार खुपटी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मॅडम, माझं कृषी क्षेत्रामध्येच पहिल्यापासून शिक्षण राहिलेलं आहे. गावी माझं 10वीपर्यंत शिक्षण झालं. 11वी 12वीमध्ये माझ्यामध्ये सुद्धा माझा कृषी हाच विषय होता. क्रॉप प्रोडक्शनमध्ये मी 11वी 12वी झालं माझं. आणि त्यानंतर माझं पदवी शिक्षण हे BSc ॲग्रीमध्ये झालेलं आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत ककावा कृषी विद्यालय महाविद्यालय नाशिक येथे माझं BSc agri complete झालं. BSc agri झाल्यानंतर पदव्युत्तर मी MSc agri Mahatma Phule कृषी विद्यापीठ राहुरी येथे बीज तंत्रज्ञान या विषयामध्ये MSc agri केलं. आणि सध्या मी एका राष्ट्रीयकृत बँकेमध्ये सध्या नोकरीस आहे.
अरे वा. आता सध्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये नोकरी करत असताना सुद्धा शेतीमध्ये का वळावं वाटलं आणि त्यातल्या त्यात सेंद्रिय शेती का करावी वाटली?
मॅडम, कसं आहे, आपण आता मी तुम्हाला जसं सांगितलं की माझं 10वी नंतरच माझे जे काही भविष्यातले विषय शिक्षण जे होत गेलं माझं हे कृषीशी निगडीत पहिल्यापासूनच होतं. तर जसं मी 11वीला क्रॉप प्रोडक्शन वगैरे घेतलं, BSc agri केलं, MSc agri केलं. मग पहिल्यापासून असं वाटायचं की आपल्या नॉलेजचा फायदा हा आपल्या शेतीला, घरच्या शेतीला झाला पाहिजे. आतापर्यंत आम्ही परंपरागत पिकं घेत होतो, जसे की ऊस असेल, कांदा असेल, पण त्यामध्ये कधी आपल्या नॉलेजचं इम्प्लिमेंटेशन आपण केलं नाही, कारण त्यामध्ये वाव नव्हता. रासायनिक वापरल्याशिवाय ते पिकं चालत नव्हते. परंतु ड्रॅगन फ्रुट हे असं पीक आहे की रासायनिक वापरलं तर याचा उपयोगच होऊ शकत नाही. हे प्युअरली ऑर्गॅनिक मॅटरवरतीच येणारं पीक आहे. त्याच्यामुळे मी सेंद्रिय शेतीकडे वळालो.
ओके. आता ड्रॅगन फ्रुट ची एवढी मार्केटमध्ये मागणी आहे, एवढा भाव मिळतो, तरी सुद्धा बरेच शेतकरी ड्रॅगन फ्रूटकडे वळत नाही. याबाबत शेतकऱ्यांमध्ये नेमकं काय अज्ञान आहे?
मॅडम, अज्ञान असं नाही म्हणता येणार. ॲक्च्युअली ड्रॅगन फ्रूटच्या इन्स्टॉलमेंटसाठी म्हणजे फर्स्ट टाइम ड्रॅगन फ्रूटची लागवड करून पहिल्या वर्षाचं प्रोडक्शन येऊपर्यंत एक वर्षाचा कालावधी असतो. पण ह्या एक वर्षामध्ये सुरुवातीला कॅपिटल कॉस्ट ही खूप असते ड्रॅगन फ्रूटच्या उभारणीसाठी. जसं आता आपण व्हिजिटला गेलो, बघितलं आपल्या बागेमध्ये, तिथं सिमेंटचे अँगल असतात, रोपांचा खर्च असतो. आपण ट्रेली सिस्टीम केलेली आहे, अतिघन लागवड पद्धत केलेली आहे, त्याच्यामध्ये स्टील अँगल,
म्हणजे थोडक्यात म्हटलं तर ह्याला खर्च जास्त आहे, त्याच्यामुळे शेतकरी थोडंसं वळायला ह्याकडे मागे पुढे बघतात.
इन्व्हेस्टमेंट खूप आहे मॅडम. हा बस, इनिशियल कॉस्ट, कॅपिटल कॉस्ट ही पहिल्या वर्षी जास्त आहे.
बरं. ओके.
जे शेतकरी पहिल्या वर्षी कॅपिटल कॉस्ट सहन करू शकतात, बिअर करू शकतात, तसं प्रत्येक शेतकरी ह्या पिकाकडे आतापर्यंत वळलेला आहे.
बरं. आता हे जे काही ड्रॅगन फ्रुट आपण लागवड करतो, तर या ड्रॅगन फ्रुट साठी आपल्याला जमीन कोणत्या प्रकारची असणं गरजेचं आहे?
मॅडम, ड्रॅगन फ्रुट हे भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात लावलं जातं. त्याला जमिनीची अशी काही स्पेसिफिक क्रायटेरिया नाही. ते जांभ्या खडकात पण येतं, अगदी कोकणात सुद्धा ही ड्रॅगनच्या बागा झालेल्या आहेत.
आता आपली ही जमीन आहे ही कोणत्या प्रकारची आहे?
आता ही पूर्ण ब्लॅक कॉटन सॉइल म्हणतात, पूर्ण काळी कसदार जमीन आहे.
ओके. ओके. बर बर.
परंतु तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे आपण रायझिंग बेड्स केलेले आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी आपले ड्रॅगनचे झाडं लावलेले आहे तिथून जमीन जवळपास 1.5 ते 2 फूट खाली आहे. मग आपण 2 फुटाचा उंच बेड केलेला आहे.
ओके. भरावा.
एकच आहे की पाण्याचा निचरा व्हावा, पाणी असं 2 दिवस पाऊस झाल्यानंतर साचलेलं नसावं आणि बेडमधून पाण्याचा निचरा व्हावा, बस एवढीच एक प्रायमरी कंडिशन आहे.
हा. ओके. ड्रॅगन फ्रुटला कोणत्या प्रकारचं हवामान गरजेचं असतंय?
मॅडम, तसं बघितलं तर ड्रॅगन फ्रुट हे उष्णकटिबंधीय पीक आहे. होल पूर्ण भारतामध्ये याचं पीक घेतलं जातं, परंतु अति टेम्परेचरमध्ये ड्रॅगन फ्रूटला थोडासा प्रॉब्लेम आहे टेम्परेचरचा. जसं आपण आता हरियाणा, पंजाब, नॉर्थ बेल्टला गेलो तर तिकडे समर टेम्परेचर 45-46 डिग्रीपर्यंत जातं आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये ड्रॅगन फ्रूटला सस्टेन व्हायला थोड्या अडचणी असतात. As compare to north belt आणि साऊथ बेल्ट, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात हे 4 राज्य असे आहेत का ड्रॅगनला फेवरेबल असं टेम्परेचर असतं, क्लायमेट असते. 42-43 डिग्रीपेक्षा जास्त आपल्याकडे टेम्परेचर जात नाही.
ओके.
तर हे आपल्या नगर जिल्ह्यातलं त्यातले त्यात अजूनच सूट होण्यासारखं आहे.
ओके. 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 dragonfruit लागवडीसाठी जी काही रोपं लागतात तर ती रोपं कोणत्या जातीची असावी, आपण रोपं कुठून आणलीत ते थोडं सांगा.
खूप महत्वाचा विषय आहे मॅडम हा. आपण एवढी मोठी कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करणार, पण इन्व्हेस्टमेंट करताना आपल्याकडनं रोपांची जात ही चांगल्या प्रकारचीच सिलेक्ट व्हायला हवी. यासाठी आम्ही ड्रॅगन फ्रूटमध्ये जम्बो रेड नावाची व्हरायटी लावलेली आहे. श्री गणेश ठवरे, राहणार इंदापूर गोतंडी यांच्याकडनं आम्ही रोप आणली. मागच्या 5 जून आणि 6 जून 2023 ची ही लागवड आहे.
बर.
आज ह्या जूनला, उद्याच्या आता जून चालू होईल, 12 महिने आपल्या लागवडीला कंप्लीट होतील.
ओके. एकरी किती रोप लागलं? आपलं क्षेत्र किती आहे आणि किती रोप लागली आपल्याला?
मॅडम, आपला हा जो प्लॉट आहे हा 1.5 एकराचा प्लॉट आहे.
हा.
एकरी 4000 असे ह्या 1.5 एकरामध्ये आपण 6000 रोपं लावलेले आहेत.
6 रोप लागवड करताना एक अंतर किती असावं दोन रोपातलं?
मॅडम, तुम्ही बघितलं आता दोन पोलाच्या मध्ये 10 फूट अंतर ठेवलेलं आहे आपण. आणि ओळीमध्ये पण आहे आणि ओळीमध्ये जो पोल आहेत 10-10 फुटावरती आपण सिमेंटचे पोल घेतलेले आहेत, तर त्या 10 फुटामध्ये 10 रोपं आहेत आपले.
दोन ओळींमध्ये 10 फुटाचं अंतर.
उजव्या बाजूला 5 आणि डाव्या बाजूला 5.
दोन रोपातील अंतर 1 फूट असावं आणि दोन ओळीतील अंतर 10 फूट.
हा, 1 फूट कसं आहे, आता आपण झिगझॅग केले असल्यामुळे ते 2 फूट मेंटेन झालेलं आहे.
ओके ओके
इकडच्या लाईनला जे 5 आहेत त्याच्या एकदम समोरच्या लाईनलाच नाही, क्रिस क्रॉस असल्यामुळे दोन्ही झाडाच्या मध्ये 2-2 फुटाचं अंतर मेंटेन झालेलं आहे.
थोडक्यात शेतकरी बांधवांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की ड्रॅगन फ्रुट हे दोन लाईनीमध्ये आपण जेव्हा लावतो तेव्हा समोरासमोर दोन रोपं न लावता ते झिगझॅग पद्धतीने जर लावलं तर तिथं हवा खेळती राहते आणि स्पेसिंग हा बऱ्यापैकी मेंटेन होतो.
आणि न्यूट्रिएंट कॉम्पिटिशन कमी होते.
बरोबर, जी काही अन्नद्रव्य व्यवस्थापन जे आपण म्हणतो तर त्याच्यासाठी जास्तीत जास्त अन्नद्रव्य हे पिकं मातीमधून घेऊ शकतात. आता आपण जी काही रोपं लागवड केली तर या रोपं लागवड करण्या अगोदर त्याच्यावरती काही प्रक्रिया केली होती का? जसं की आपण लागवड करण्यापूर्वी सोयाबीन असेल किंवा कडधान्य असेल तर बीज प्रक्रिया करतो, त्या पद्धतीने ह्या रोपांवरती काही बीज प्रक्रिया केली होती का आणि ती कसली केली होती?
मॅडम, याला बीज प्रक्रिया आपण केलेली नाही, पण ड्रॅगन ह्या असं पीक आहे की तुम्हाला त्याला नर्सरीमधून बाहेर आल्यानंतर बेडवरती जास्त काम करावं लागतं.
ओके.
आमच्याकडनं असं झालं, 5 आणि 6 जूनला मागच्या वर्षी 23ला लागवड झालेली. अल्निनोचं वर्ष होतं, पाऊस उशीर आला, अगदी 18 मे पर्यंत टेम्परेचर 43 डिग्री होतं. मी तुम्हाला काही फोटोग्राफ्स पण दाखवेल. म्हणजे 6 जूनला लागवड झाल्यानंतर रोपांची अवस्था फार बिकट होती. त्याच्यामुळे माझा सर्व शेतकरी बांधवांना पण हा सल्ला असेल की जून महिन्यामध्ये जर तुम्हाला लागवड करायची असेल तर एकदा चांगला पाऊस होऊ द्या, टेम्परेचर डाऊन होऊ द्या, मगच लागवड करा. तुम्ही तुमच्या बेडवरती बेड एकदा ओला करून घ्या, ओला बेड झाला, वापसा आला की रोपाची लागवड करू शकता. त्याला कुठलीही बीज प्रक्रियेची आवश्यकता नाही.
ओके, बर बर. थोडक्यात आपल्याला फक्त टेम्परेचर ज्यावेळेस डाऊन असेल तेव्हा लागवड करायची आहे हे लक्षात घ्यायचे. पहिला पाऊस चांगला पडला की मग आपण लागवड करू शकतो. आता लागवड करते वेळी आपल्याला खत व्यवस्थापन हे कसं केलं पाहिजे त्याबद्दल थोडक्यात सांगा.
मॅडम, मी तुम्हाला सांगू शकतो, ज्यावेळेस आपण बेड प्रिपरेशन करत होतो, आपल्या 13 लाईन आहे, तुम्ही बघितले असेल, त्या 13 लाईनला आपण 13 ट्रॉली शेणखत टाकलं होतं. तर शेणखत हे की असं उकिड्यातलं शेणखत नव्हतं, ते मुक्त गोट्यातलं शेणखत जाणीवपूर्वक टाकलं होतं. का की शेणखतातल्या उकिड्यातल्या शेणखतामध्ये उन्नीचा प्रभाव जास्त असतो. तर आपल्या ड्रॅगनचे मुळं हे गोड असतात, ती उन्नीचा प्रादुर्भाव होऊ नये. प्लस मुक्त गोट्यातल्या शेणखतामध्ये गाया फिरत असल्यामुळे नत्राचं प्रमाण जास्त असतं, मलमूत्र प्रमाण नत्राचं प्रमाण जास्त असतं, मग तो नत्र पण जास्त प्रमाणामध्ये अवेलेबल होईल. यासाठी आपण बेडमध्ये पूर्णपणे शेणखत भरून घेतले. याच्यामुळे आणि शेणखत भरल्यानंतर लागवड केल्यानंतर काय स्पेशल त्याला वेगळं काही द्यावं लागलं नाही.
ओके सर, आता आपण मागच्या वर्षी जवळपास मे मध्ये लागवड केली होती, तर आता कळ्या येण्यास सुरुवात झाली आहे. तर लागवड केल्यापासनं आता कळ्या येईपर्यंत आपण काय काय व्यवस्थापन केलं, मग त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन कसं केलं, अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं केलं आणि कीड आणि रोगांचा काही प्रादुर्भाव झाला का, त्याचं व्यवस्थापन कसं केलं, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
नक्कीच मॅडम, आपण जसं लहान मुलाला लहानचं मोठं करतो त्याप्रमाणे ड्रॅगन पिकाला आम्ही जीव लावून लहानचं मोठं केलं एक वर्षामध्ये.
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पहिल्या 6 ते 7 दिवसामध्ये ड्रॅगनला उन्हाचा खूप फटका बसला होता.
ओके.
पहिला पाऊस झाला 18 जून 2023 ला. मग त्याची ग्रोथ दिसायला लागली, नवीन शूट्स वगैरे त्यानंतर दिसायला लागले. त्यानंतर 21 जूनला आम्ही त्याला सेंद्रिय कर्बाचा बेसल डोस भरला, जेणेकरून जमिनीमध्ये आपला कार्बन आणि नायट्रोजन CN ratio maintain राहिला पाहिजे. आपली काळी जमीन असल्यामुळे काळी जमिनीचा गुणधर्म कसा असतो, त्याच्यामध्ये लगदा तयार होतो.
सेंद्रिय कर्बामध्ये तुम्ही मग गांडूळ खतच वापरलं असणार का, काय वापरले?
सेंद्रिय कर्बामध्ये मॅडम आपण गांडूळ खताचं सुरुवातीला व्यवस्थापन केलं. पूर्ण बेडमध्ये आपण गांडूळ खत घेतलं, ते मिश्रित करून मग त्याच्यावरती प्लांटेशन केलं.
बर बर. आणि मग त्यानंतर जे काही पाणी व्यवस्थापन आहे तर ते कसं केलं आपण?
मॅडम, ड्रॅगन हे उष्णकटिबंधीय पीक असल्यामुळे त्याला जास्त पाणी दिलं तर ते सडतंय.
बर बर.
त्याच्यामुळे ड्रॅगनला पाणी व्यवस्थापन, त्यातले त्यात काळ्या जमिनीमध्ये पाणी व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे. याला जसं तुम्हाला सांगितलं, पावसाळा सुरू झाला, 21 जुलैला पाऊस वगैरे आला, नंतर फक्त आपण जे काही ड्रेंचिंग देतो थोडंफार, त्या ड्रेंचिंग वरतीच त्याची पाण्याची तहान भागली, त्याला स्पेशल पाणी देण्याची गरज नाही. मग ऑक्टोबर हीट ज्यावेळेस सुरू झाली होती, मग पाऊस कमी झाला होता, बेड वाळला होता, मग 15 दिवसातून 10 ते 15 मिनिटं पाणी त्याला पुरेसं आहे.
ओके. ओके, म्हणजे याच्यामध्ये आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ड्रॅगन फ्रुट हे उष्णकटिबंधीय पीक आहे, फळ आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त पाण्याची गरज नाही. तिथं जेवढं कमीत कमी 15 दिवसातून ते सांगताय की 15 दिवसातून फक्त आपल्याला 15 मिनिट ड्रीपद्वारे आपल्याला पाणी द्यायचंय. तर आता आपल्या बागेमध्ये जे काही किडींचं व्यवस्थापन, कुठल्या किडी येतात आणि कुठले रोग येतात आणि त्याच्यावरती आपण कशा प्रकारे नियंत्रण मिळवतात ते थोडक्यामध्ये सांगा.
मॅडम, आपल्या बागेच्या शेजारी सुरुवातीला सोयाबीनचा प्लॉट होता, त्याच्यामुळे थोडा हेलिकोर्पा, स्पोडोप्टेरा यांचा प्रादुर्भाव होता.
बर.
परंतु ते जैविकरित्या आपण नीम ऑइल आणि दशपर्णीच्या स्प्रेने ते कंट्रोल झालं लगेच, त्याचा काही जास्त काही प्रादुर्भाव झाला नाही.
म्हणजे ड्रॅगन फ्रुट वरती तेवढा प्रादुर्भाव झाला नाही.
हा, आपण ड्रॅगन फ्रुट कसं असते, ऑर्गॅनिक मॅटर जमिनीमध्ये भरपूर, झाडामध्ये ऑलरेडी ऑर्गॅनिक असल्यामुळे रेजिस्टन्स जास्त असते झाडामध्ये.
ताकद असल्यामुळं. बरोबर बरोबर. तसं साधारण पाहायला गेलं तर ती झाडांवरती ड्रॅगन फ्रूटच्या काही विशेष रोगांचा किंवा किडींचा प्रादुर्भाव होतो का?
नाही, असं जसं आपण डाळिंबाला तेल्या वगैरे म्हणतो किंवा इतर पिकामध्ये स्पेसिफिक किडे असतात, तसं ड्रॅगन मध्ये स्पेसिफिक किडे अजून तरी नाही.
हा हा म्हणजे थोडक्यात शेतकरी मित्रांनो, आपल्याला ड्रॅगन फ्रूट वरती किडींच्या आणि रोगांच्या व्यवस्थापनासाठी विशेष काही काळजी घ्यावी लागत नाही, ते नैसर्गिकरित्याच त्या सगळ्या गोष्टींना प्रतिकारक्षम असतं. आता महेश सर, हे सांगा की ड्रॅगन फ्रूटची लागवड केल्यानंतर त्याच्यामध्ये कोणकोणत्या अडचणी येतात आणि त्याच्यावरती कशी मात करायची?
मॅडम, आमच्या लेवलला बघायला गेलं तर आमची होती काळी जमीन. तर काळ्या जमिनीवर अडचणीवर मात करण्यासाठी आम्ही शेणखताचा खूप उपयोग केला.
बर.
आम्ही शेणखताचे 6 महिन्याच्या अंतराने 2 डोस भरले चांगल्या प्रमाणामध्ये, त्यामुळे तुम्ही बेडमध्ये कुठेही हात घासला एकदम भुसभुशीतपणा दिसतो.
बर. बरोबर.
मग काळ्या मातीवरती आम्ही अशी मात केली की आम्ही ऑर्गॅनिक मॅटर आमच्या बेडमधला वाढवला.
आणि ड्रॅगनमध्ये दुसरी सगळ्यात मोठी अडचण येते म्हणजे उन्हाळ्यामध्ये जे काही सनबर्निंग होतं बागेला.
बरं, जास्त उष्णतेमुळे झाडं सनबर्न.
हा, जास्त उष्णतेमुळे तुमच्या ज्या मॅच्युअर झाड पानं असतात ते असे सुरुवातीला पिवळे पडतात. पिवळे झाल्यानंतर पण आपण जर ट्रीटमेंट नाही केली, वेळेस जर आपण जर जागे नाही झालो तर ते पिवळेपणा अजून वाढून तो सडून जातं ते पान.
ओके.
आणि ते पान सडलं म्हणजे आपलं नुकसानच होतंय, कारण fruit यील्डिंग जी ब्रँच आहे ती ब्रँचच आपली सडून जाणार.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे सनबर्निंग हा एक मोठा विषय आहे. आता या सनबर्निंगला आपण वेगवेगळ्या प्रकारे कंट्रोल करू शकतो. जसं तुम्ही आपल्या बागेमध्ये बघितलं, फेब्रुवारीच्या सुरुवातीलाच आपले बाग पानं थोडेसे पिवळे पडायला लागले होते.
बर. हां.
मग आपण लगेच सिलिकॉनचा स्प्रे घेतला. सिलिकॉनचा स्प्रे घेतल्याने काय होतं, एक पानाच्या सरफेसवरती असं एक पांढरा लेअर पडतो. मग जे 42-43 डिग्री डायरेक्ट टेम्परेचर जे सनलाईट जे आपले पानावरती पडतं तर ते व्हाईट लेअर असल्यामुळे 2 ते 3 degree, 4 degree temperature अँटी ट्रान्सपरंट म्हणून पण काम करतं आणि सनरेजला रिफ्लेक्ट करतं.
anti transparent म्हणून काम करतं ते.
त्याच्यामुळे 2 ते 4 डिग्री टेम्परेचर कमी होतं, डायरेक्ट टेम्परेचर.
बरोबर. कमी होतं. बरोबर. बरोबर.
तुम्ही सिलिकॉनद्वारे सुद्धा हा फर्स्ट आहे की सगळेच ड्रॅगन फ्रूट उत्पादक वापरतात, जेणेकरून आपण सनबर्निंग पासून झाडांची सुरक्षा करू शकतो.
वापरतात. बरं.
दुसरं म्हणजे पाण्याचं नियोजन. ड्रॅगन फ्रूटला तुम्ही अगदी 15 फेब्रुवारी पर्यंत सुद्धा चांगलं पाणी देऊ शकता. तास 2 तास पाणी, तुमचे मातीचा वापसा कंडिशनवरती ते डिपेंड आहे तुम्हाला किती पाणी द्यायचं.
डिपेंड करतं. बरोबर.
पण जसं आपण फेब्रुवारी संपल्यानंतर मार्च, मग एप्रिल, मे महिन्याकडे असं जातच जातो, त्यावेळेस पाण्याचं प्रमाण हे कमी कमी करावं लागतं.
बरोबर.
आणि ड्रॅगनच्या पानामध्ये पूर्ण गर असतो, त्या गराच्या पाण्यावर ते जिवंत राहतं. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये फेब्रुवारी नंतर मार्चमध्ये थोडं कमी पाणी करणे, एप्रिलमध्ये अजून थोडं कमी पाणी करणे.
म्हणजे एक जनरली आपण बघतो की उन्हाळ्यामध्ये पाण्याची गरज जास्त असते पिकांना, पण ड्रॅगन फ्रूट मध्ये आपल्याला पाणी हे कमी द्यायचं आहे, जेणेकरून त्या पानांमध्येच पाणी हे जास्त असतं आणि अजून आपण पाणी दिलं तर सड होण्याची शक्यता असते. हे खूप महत्वाची गोष्ट आपल्याला इथं शिकायला मिळाली आहे.
आपल्या बागेत सुद्धा बघितलं मॅडम तुम्ही, काही काही ठिकाणी सनबर्निंगचा हा झालेला आहे. आपण नेट पण लावलं होतं, तुम्ही आपल्या स्ट्रक्चर बघा, आपण 50% नेट पण लावलेलं आहे, आपण सिलिकॉनचा स्प्रे घेतलेला होता. पण आज कंडिशन अशी की 44 डिग्री टेम्परेचर गेलंय मॅडम.
बरोबर.
त्याच्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये
नेटमुळे आपल्याला किती प्रमाणामध्ये प्रोटेक्शन मिळतं, किती प्रमाणात संरक्षण मिळतं?
नक्कीच बाग वाचली असं म्हणावं लागेल मॅडम, कारण आज जर नेट नसती तर एवढ्या टेम्परेचरमध्ये ड्रॅगन फ्रूट सर्व्हाइव्ह होणं, सर्व्हाइव्ह होतं मॅडम, पण आपण नेट असल्यामुळे पाणी देऊ शकतोय, पाणी दिल्यामुळे झाडाचा विकास होतोय, ग्रोथ होतोय, त्यामुळे आपण पाणी देऊ शकतो.
ओके. बर. बरोबर.
पण जर नेट नसती तर एवढी ग्रोथ जी आता दिसते ती राहिली नसती.
आता द्राक्षाच्या फळबागेमध्ये आपण पाहतो की जे काही शेंडे खोडणं ते जास्त आपल्याला करावं लागतं, तसं ड्रॅगन फ्रूट मध्ये फळबागेमध्ये या कोणकोणती कामं आपल्याला मेजरली करावी लागतात?
शेंडे खोडणं हे काम मॅडम आहे, आपल्याकडे पण आहे. जसं आता आपली फुलोऱ्यामध्ये बाग यायला लागली, काही काही ठिकाणी कळ्या यायला लागल्यात, अशा वेळेस आपल्या बागेला काय पाहिजे की व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्टॉप होऊन एक रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ सुरू व्हायला पाहिजे, तुमची काडी मॅच्युअर व्हायला पाहिजे, थांबून
बरोबर, नक्कीच. म्हणजे शाकीय वाढ जी आहे ती थांबवून आपल्याला प्रजनन वाढ वाढवायची आहे.
वाढवायची. मग याच्यासाठी काय करायचं, जो जो आपला शेंडा वाढत वाढत पुढे चाललेला आहे तो एका ठिकाणी थोडासा स्टॉप करायचा.
बरोबर. हा, कट करायचा,
स्टॉप केल्यानंतर त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्टॉप होणार, आणि मागे स्टोरेज वाढत चालणार, आपली काडी मॅच्युअर होत जाणार.
अन्नद्रव्य मागे स्टोअर होणार, बरं.
त्यानंतर अजून काय करावं लागतं?
त्यानंतर आपण तुम्ही बघितलं आता खालून नवीन नवीन शूट्स वरती येतात. आपण ड्रॅगन मध्ये एकच रोप बांबूच्या साहाय्याने तारेपर्यंत नेतो.
बरोबर.
मग वर एक रोप नेल्यानंतर सुद्धा खालून अजून नवीन नवीन फुटवे त्याला फुटतच असतात, पण ते आपल्याला धरायचे नाही. These are unwanted shoots, ते आपले अनवॉन्टेड शूट्स आहेत, ते टाइम टू टाइम आपल्याला रेग्युलरली कट करायचे असतात.
Okay okay.
त्याच्यामुळे ते शूट्स काढणे, नंतर आता फुलोऱ्यामध्ये बाग आल्यानंतर टॉपिंग करणे, हे सगळे कामं असतात.
बरोबर. आता आपण बागेमध्ये पाहिलं की तुम्ही ऊसाच्या पाचटाचं पूर्ण आच्छादन केलं होतं, तर ते का करावं वाटलं, त्यामागचं काय नेमकं रिझन आहे ते थोडक्यात सांगा.
मॅडम, जसं कॉम्प्युटरचा सीपीयू असतो ना, तसं मल्चिंग हे शेतकऱ्यांसाठी वरदान आहे.
ओके.
आणि त्यातल्या त्यात आपण शेतकरी, आमचा स्वतःचा ऊस होता, पाचरट शिल्लक होतं, मग ह्या पाचरटाचा आपण नैसर्गिक प्रमाणे मल्चिंग म्हणून वापर करू शकतो. मल्चिंगचे खूप फायदे आहे मॅडम. ड्रॅगनचा सगळ्यात जास्त सेन्सिटिव्ह मुळीवर असते, मुळी खूप सेन्सिटिव्ह असते आणि ह्या मुळीला जर उष्णता लागली तर त्याचा इम्पॅक्ट लगेच झाडाच्या व्हेजिटेटिव्ह ग्रोथ दिसतो.
बरोबर.
मग ह्या मुळीला उन्हापासून डायरेक्ट सनलाइट पासून वाचवण्यासाठी आपण मल्चिंग केलेलं आहे की टेम्परेचर मेंटेन राहावं, पाण्याचा इंटरव्हल जास्त दिवसानंतर, कारण वापसा लवकर येतच नाही.
बरोबर.
ऊसाच्या पाचरटाच्या खाली आपण पाणी दिलेलं असते आणि तो वापसा सावली असल्यामुळे एक तर नेट आणि पाचरट असे दोन्ही सावली असल्यामुळे पाण्याचा वापसा लवकर येत नाही, पाणी कमी लागतं.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, मल्चिंगचा फायदा असा आहे, तुम्हाला तण नियंत्रण. जर मल्चिंग नसेल तर तुम्ही खुरपण्या किती करणार?
बरोबर.
पाऊस झाला की परत खुरपणी येणार, त्यापेक्षा एकदा मल्चिंग केलं की आपल्या सगळ्या गोष्टी वाचतात. आणि हेच मल्चिंग आता गांडूळ खत असल्यामुळे, गांडूळ खत टाकल्यामुळे ते जे ऊसाचं पाचरट आहे हे गांडुळांचं खाद्य आहे. मग हेच तुमचं सगळं आता जे दिसतं ना, पुढच्या 2 महिन्यात ते कुठेच पाचरट दिसणार नाही, सगळे गांडूळ पावसाळ्यामध्ये ते पाचरट खाऊन घेतील.
बरोबर.
ज्याने अजून ऑर्गॅनिक कर्ब आपला बेड मधला वाढेल आणि त्याचा फायदाच आहे आपल्या जमिनीसाठी.
वाढेल आता आपल्या बागेमध्ये झाडांना कळ्या लागायला सुरुवात झाली आहे.
येस.
तर आता कळा लागल्यापासून तर fruit काढायला येईपर्यंत कसं आपण व्यवस्थापन केलं पाहिजे ते थोडक्यामध्ये सांगा, कारण की हा टप्पा सगळ्यात जास्त महत्वाचा, हा आपला इकॉनॉमिक पार्ट आहे.
Yes yes. आता मॅडम कळ्या लागले, तुम्ही बघितलं काही झाडांना लागल्यात, काही झाडांना लागायचे. जसं वातावरणात बदल होतो, टेम्परेचर डाऊन होतं, झाडाला ऑटोमॅटिक कळायला लागायला सुरुवात होते. आता मॅडम याच्यामध्ये कसं आहे, कळी लागायला लागल्यानंतर याच्यात मेन प्रॅक्टिस जी आहे ना, त्या कळीला थोडासा असं मधासारखा गोडवा असतोय.
ओके.
मग मुंग्यांचा प्रादुर्भाव याच्यावरती खूप येतो, हा.
होऊ शकतो.
आता ज्यावेळेस कळी उमलते, कळी उमलल्यानंतर जर तुमच्याकडे पाऊस असेल तर 3-4 दिवसानंतर तुम्ही तो समोरचं जे फ्लावर आहे ते हाताने मोडलं पाहिजे. का, जर त्यात बुरशी आली तर त्या बुरशीने, फुलाच्या बुरशीने तुमच्या फळावरती डॅमेज होऊ शकतं. मग हे एक मॅनेजमेंट प्रॅक्टिस आहे. जर तुमचं फुल उमललं आणि 3-4 दिवसानंतर जर तुमच्याकडे कंटिन्यू पाऊस राहिला तर तुम्ही जे फुल हे झालेलं आहे, उमलून मुरजलेलं आहे, ते हाताने काढून टाकणं गरजेचं आहे. ते जर काढलं नाही तर त्या फुलापासून तुमची बुरशी ही फळापर्यंत जाऊ शकते. ही पहिली मॅनेजमेंट प्रॅक्टिस आहे.
आणि बाकी पिकांना किंवा बाकी झाडांना सुद्धा त्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो.
होऊ शकतो. येस. आणि त्यानंतर आता तुम्ही ऐकून असाल, सगळ्याच फळबागांसाठी एक मेजर प्रॉब्लेम असतो तो म्हणजे fruit फ्लाय, फळमाशीचा.
तर ड्रॅगनच्या बाहेर ती फळमाशी बसून आतमध्ये अंडे घालू शकते.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी आपण आता जसं आता फळ आपल्या संत्र्याच्या साईजचं किंवा ह्या आकाराचं होईल, आपण fruit बॅग आहेत त्याच्यावर चढवणार आहे. fruit बॅग चढवली की काय होतं, त्या फळाला बाहेरच्या गोष्टीपासून बऱ्याच गोष्टीपासून संरक्षण लाभतो. फॉर एक्झाम्पल मुंगी, मुंगी सुद्धा फळावरती जाऊन त्याला स्क्रॅचिंग करते.
किंवा सनबर्निंग जे म्हणतो आपण ते सुद्धा.
नाही, सनबर्निंग त्याच्यानंतर नाही होत. काय होतं, टेम्परेचर कमी झालं तर उन्हाची तीव्रता कमी होते पावसाळ्यामध्ये.
ओके.
पण इतर घटक जसे की मुंगी असेल, जसे की एखादा पक्षी त्या फळावर बसून चोच मारू शकतो, त्यानंतर fruit फ्लाय असेल, या सगळ्या गोष्टींना एकच सोल्युशन आहे, fruit बॅगिंग.
मुंगी असेल, पक्षी असतील. ओके.
तुम्ही ती बॅगिंग करायची कधी फुल उमलल्यानंतर एक 6 ते 7 दिवसानंतर. आणि ज्यावेळेस तुम्ही बॅगिंग काढाल, fruit पूर्ण मॅच्युअर झाल्यानंतर, तर तुम्हाला जे फ्रुट्स बॅगिंग केलेले आहेत आणि जे फ्रुट्स बॅगिंग केलेले नाही याच्यातला डिफरन्स लगेच जाणवेल.
बरोबर बरोबर.
बॅगिंग केलेले फ्रुट्स या सगळ्या गोष्टींपासून संरक्षित राहतात आणि त्याचा कलर, त्याची शाईन ही वेगळीच असते.
बर. आता आपण 1.5 एकरावरती आपण ड्रॅगन फ्रुटची बाग लावली आहे, तर ही बाग उभारण्यासाठी साधारण किती खर्च आला?
मॅडम, सुरुवातीला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट यामध्ये नक्कीच आहे. साधारणतः जर तुम्ही पोल अँड प्लेट केले आणि आपली ट्रेली सिस्टम आहे, तर पोल अँड प्लेटपेक्षा ट्रेलीला जास्त खर्च असतो, हे सर्वांना माहिती आहे.
बरोबर.
याच्यात सिमेंटचे पोल वगैरे, लाईफ पण जास्त असते.
पण त्याची लाईफ पण जास्त असते.
आणि मेजर खर्च जो असतो सिमेंटचा पोल, अँगल, तर एकरी 6 ते 8 लाखापर्यंत तुमची ट्रेली सिस्टीम उभी राहते. पण one Time investment आहे.
One time investment.
पण तुम्ही जर आता याच्यामध्ये अजून बघायला गेलं तर आपण सावलीचं पण स्ट्रक्चर केलेलं आहे. वरती फॉगरची लाईन टाकायची आपल्याला, त्याच्यासाठी आपण तारांचं पण नियोजन केलेलं आहे. आपली काळी जमीन होती, 8-10 दिवस जर कंटिन्यू पाऊस लागून राहिला, जर ब्रेड सारखं बटर सारखी जर जमीन झाली तर ते पोल मागे पुढे झुकू शकतात. म्हणून हा सिमेंटचा प्रत्येक पोल मी कॉन्क्रीटमध्ये केलेला आहे.
झुकू शकते. भरून घेतलाय.
मी स्ट्रक्चर पूर्ण पक्क कसं होईल याच्याकडे प्राथमिक लक्ष दिलेलं आहे. सुरुवातीला आहे कॅपिटल कॉस्ट नक्कीच आहे याची, पण जर तुम्ही जर आता याचं ॲव्हरेज जर काढायला गेला तर एकरी 10 टन मी तरी अपेक्षा करतोय, 1.5 एकरामध्ये 15 टन अपेक्षा करतोय.
ड्रॅगन फ्रुटचं मार्केट नेमकं कुठं आहे आणि आपण विक्रीचा कसा विचार केलाय?
मॅडम, 2011-12 पूर्वी पण ड्रॅगन आपल्या भारतामध्ये होतो, त्यावेळेस हा प्रश्न खूप महत्वाचा होता की विकायचं कुठं.
विकायचं कुठं, बरोबर.
पण आज इतके लोकल ट्रेडर्स झालेत, आज ड्रॅगन फ्रूटची जे म्हणतो ना लोकप्रियता कमालीची वाढली.
वाढली, बरोबर.
कोविड नंतर जर सगळ्यात बेस्ट कुठलं फ्रूटला ऍक्सेप्टन्स दिला असेल भारतीय जनतेने तर ते ड्रॅगन फ्रुट आहे, कारण त्याचे फायदे इतके अप्रतिम आहे. तुमचं कॅन्सर, डायबिटीज, स्किन, त्याच्यामध्ये फायबर कंटेंट खूप खूप असतंय, तुमच्या डायजेशनसाठी, कॉन्स्टिपेशनसाठी, सगळ्या गोष्टीसाठी ड्रॅगन फ्रूट हे रामबाण इलाज आहे.
फायबर कंटेंट खूप आहे.
मग रोग झाल्यानंतर खाण्यापेक्षा रोग होऊ नये म्हणून खाण्याकडे लोकांचा कल जास्त आहे.
नक्कीच नक्कीच.
त्याच्यामुळे ड्रॅगन फ्रूटची उपलब्धता जर म्हणायला गेलं तर लोकल ट्रेडरची खूप उपलब्धता आहे. कुणीही आपल्याकडे संपर्क साधतात, लोकल ट्रेडर्स खूप आहेत. आणि जर तुम्हाला जायचं असेल तर मग इथे सोलापूर, पुणे, इकडे नाशिक, संभाजीनगर, नगरचं सुद्धा मार्केट, हे लोकल मार्केट झाले. तुम्हाला डिस्टन्स जर द्यायचं असेल तर मुंबईचं वाशी मार्केट आहे, गुजरातचं अहमदाबाद मार्केट आहे. इथे आहे.
म्हणजे मार्केटची थोडक्यात अडचण नाहीये हे आपण सांगू शकतो.
नाही मॅडम, आता ड्रॅगन फ्रूटचा ऍक्सेप्टन्स इतका वाढलाय ना, प्रचलित झाले, त्याच्यामुळे त्याचं मार्केटिंगचा काही विषयच राहिला नाही
बरोबर. आता मी बऱ्याचदा ऐकलंय की ड्रॅगन फ्रुट उत्पादक जो शेतकरी आहे तो ड्रॅगन फ्रुटचं उत्पादन तर घेतो, यासोबत तो नर्सरी व्यवस्थापनाकडे विशेष लक्ष देतो, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
आता. कसं आहे मॅडम, <clears throat> ड्रॅगन्सला नवीन नवीन शूट येत राहतात दरवर्षी.
बरोबर.
आता फॉर एक्झाम्पल आता 23ची बाग आहे आपली, 24ला आता फर्स्ट हार्वेस्टिंग होईल. मग 24ला ज्या पानांना फळ येऊन गेलेले आहेत त्या पानाला 25-26 पर्यंत फळ येतील, नो डाऊट.
बरोबर.
पण ती फांदी खाली गेल्यानंतर वरून अजून नवीन फांद्याचं लोड वाढणार आहे, बरोबर. अशा वेळेस काय होतं, ती फांदी जी सावलीला गेलेली आहे नवीन झाड नवीन फांद्यांच्या खाली, ती तुमची fruit यील्डिंग ब्रांच ही पुढच्या 2-3 वर्षानंतर राहणार नाही.
खाली, म्हणजे ज्या ब्रांचला सूर्यप्रकाश मिळतोय त्यालाच fruit येणार आहे.
त्यालाच फ्रुट्स येणार. मग अशा ब्रांचला तुम्हाला ट्रेलीज वरती ठेवून काय करणार आहे?
बरोबर. बरोबर.
मग अशा वेळेस त्याची कटिंग करायची आणि ते कटिंग आपण पुढच्या आपल्या बाग वाढवण्यासाठी, घरचे रोपं तयार करण्यासाठी करू शकतो किंवा स्वतःची आपण नर्सरी सुद्धा करू शकतो. त्या नर्सरी सुद्धा आपलं एक नवीन उत्पन्नाचं साधन होऊ शकतं.
नर्सरीसाठी साधारण किती साईजचा आपल्याला कट घ्यावा लागतात?
एक 9 इंचाचा, अर्धा 1.5 फुटाचा तरी पाहिजे.
बर बर.
आणि तो सुद्धा मॅच्युअर झाडीचाच पाहिजे, याचा कमीत कमी ऍटलिस्ट एकदा दोनदा त्याला फ्रुटिंग आलेली ब्रँच असावी. जर तुम्ही एकदम कवळी फांदी घेतली तर त्याच्यातून तेवढा रिझल्ट नाही.
बर.
त्याच्यामुळे शक्यतो 1 वर्ष 2 वर्ष झालेल्या नर्सरीतूनच आपण रोपं घेतले पाहिजे.
तर आता शेवटच्या प्रश्नाकडे आपण वळूया. तर ड्रॅगन फ्रुट या फळपिकाच्या लागवडीबद्दल शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? इतर पिकं लागवड आपण करतो आणि हे ड्रॅगन फ्रुट आता नव्याने इंट्रोड्यूस होते आपल्याकडे, तर याबद्दल शेतकऱ्यांना नेमका काय सल्ला द्याल?
मॅडम, माझ्या समोर जी अडचण आहे ना, तुमच्या सर्व व्ह्युअर्सला तीच अडचण असेल का करावं तर आता कुठलं पीक करावं, कारण ऊसामध्ये जर आपण बघितलं तर ते रिटर्न्स आज रोजी राहिलेले नाही.
हा, बरोबर.
इथं फळबागा करावं तर त्याला द्राक्षाला डावणे आहे, डाळिंबाला तेले आहे, तसं ड्रॅगनला काय?
बरोबर. तेले आहे.
मग पिकाची निवड आम्ही हेच केली की आपल्याला असं पीक करायचंय की ज्याला ह्या संकटाला सामना करता कामा नये, म्हणून आम्ही ड्रॅगनची निवड केली.
हम्म हम्म हम्म. हम्म. बरोबर.
तर सर्व शेतकऱ्यांना जर तुम्हाला वेगळा पर्याय जर तुम्ही शोधत असाल तर ड्रॅगन का नाही? तर ड्रॅगनला इनिशियल इन्व्हेस्टमेंट आहे, पण ती जर इन्व्हेस्टमेंट आपण करू शकलो तर नंतरचे दिवस चांगले.
हम्म.
आता बघा तुम्ही, माझी लागवड जून 23ची आहे, जून 24 पासून माझा सीझन सुरू होईल.
हम्म. हम्म.
तो सीझन वळवाचा परतीचा पाऊस आला तर नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत हे अगदी एक्सटेंड होतो.
एक्सटेंड होईल. बरोबर.
मग डिसेंबर जाऊ द्या, नोव्हेंबरला जरी तुमचा सीझन संपला तर मग 24चा डिसेंबर आणि 25चे जून, म्हणजे 7 महिन्यानंतर माझी परत रिप्रोडक्शनची सायकल चालू होणार आहे.
हम्म. हम्म. सायकल सुरू होणार आहे.
त्याच्यामुळे असं कुठलं पीक आहे की जे तुम्हाला इतकं कन्सिस्टंटली यील्ड देणार आहे?
बरोबर. उत्पादन देणार आहे.
आपण केळी जरी पकडलं तर केळीचं एक घड कापला, एक घड कापला की त्याचं संपलं.
वर्षभरातून एकदाच येणार. बरोबर. बरोबर.
आंब्याचा मोहर असतोय, द्राक्ष बागेचा एक फ्लो असतोय, वन टाइम मध्ये किंवा दोनदा मध्ये तोडण्यामध्ये एंड होऊन जाते.
बरोबर.
पण ड्रॅगनचा फायदा असा आहे की जून पासून जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर जसे जसे पाऊस येतील.
म्हणजे थोडक्यात वन टाइम इन्व्हेस्टमेंट आपल्याला करावी लागणार आहे आणि त्याच्यानंतर वर्षातले 12 महिन्यापैकी आपल्याला जवळपास 6 ते 7 महिने आपल्याला तिथं उत्पादन मिळत राहणार आहे आणि मार्केट पण बऱ्यापैकी आहे. त्याच्यामुळे ड्रॅगन फ्रुट निवडणं हा नक्कीच एक चांगला पर्याय सर्व शेतकरी बांधवांसाठी ठरणार आहे.
मी अजून एक गोष्ट ऍड करू इच्छितो मॅडम. आता आपण हे 6 ते 7 महिने, 6 महिने तर आपण पावसाळ्यामध्ये त्याचं उत्पन्न घेणारच आहे, पण युग बदलतंय का बदलतंय? भारताच्या बाहेर आज अशा टेक्नॉलॉजी, आज अख्ख्या भारतात कुठेच ड्रॅगनचं प्रोडक्शन नाही, पण तरी आपल्याला हे ड्रॅगन जे मार्केटमध्ये सध्या खायला भेटतात हे कुठले आहेत? हे व्हिएतनामचे आहेत. मग व्हिएतनाममध्ये सध्या पाऊस आहे का? नाही.
नाही.
तिथे ऑफ सीझन प्रोडक्शन घेतलं जातं.
बरोबर.
आपण सुद्धा भविष्यामध्ये जी वरती तार बघितली ना तुम्ही, ती तार fogger line plus off season production आपण सुद्धा भविष्यामध्ये त्यामध्ये कन्वर्ट होणार आहोत. लाईट बल्बच्या खाली सुद्धा ड्रॅगन येतात. आपण डिसेंबर पासून फेब्रुवारी मार्च पर्यंत सुद्धा ड्रॅगनचं प्रोडक्शन घेऊ शकतो. तर तुम्ही जर ताकद लावली तुमच्या ड्रॅगनसाठी तर हे जुलै पासून अगदी फेब्रुवारी पर्यंत तुम्हाला उत्पन्न देण्याचं पीक आहे.
म्हणजे प्रोटेक्टेड फार्मिंग आपण याच्यामध्ये करू शकतो आणि ऑफ सीझनला घेऊन अजून त्याच्यामध्ये फायदा घेऊ शकतो.
आणि शाश्वत, असं नाही की जमिनीवरती बर्डन द्यायचं, जमिनीला उलट आपण एनरिच करतोय. कारण तुम्ही बघितलं याच्यामध्ये रासायनिक काहीच वापरलेलं नाही आपण.
बरोबर. बरोबर.
सगळं शेणखत, गांडूळ खत हेच आपण वापरलेलं आहे. आणि आता जे आपण मल्चिंग केलंय त्याचं पण आता खतच होणार आहे. तर जमिनीला हार्म न होता उलट जमिनीमध्ये मूलद्रव्यांची संख्या आपण वाढवतोय.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने ड्रॅगन फ्रुट अगदी लागवडीपासून ते हार्वेस्टिंग आणि मार्केटिंग पर्यंत आपण सविस्तरपणे महेश गव्हाणे यांच्याकडनं माहिती जाणून घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास ड्रॅगन फ्रुट उत्पादकांना हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.